रामकृष्ण हरी. महाराष्ट्रातल्या ज्या परंपरेचा जगभर नव्हे विश्वभर संचार आहे ती परंपरा म्हणजे कीर्तनाची परंपरा. त्या कीर्तनाच्या परंपरेला एक शास्त्रीय स्वरूप यावं, ज्ञानाचं अधिष्ठान असावं म्हणून आळंदीमध्ये जोग महाराजांच्या प्रतिनिधित्वाखाली किंवा नेतृत्वाखाली जोग संस्थेची स्थापना करण्यात आली होती. त्या संस्थेनं महाराष्ट्राला शेकडो हजारो कीर्तनकार दिलेले आहेत. परंतु हे कीर्तनकार जेव्हा समाजामध्ये येतात तेव्हा समाजाला दिशा देण्याचं, मार्गदर्शन करण्याचं, प्रबोधन करण्याचं, समाजाला अध्यात्माचा, भक्तीचा संस्कार करण्याचं मोठं काम या कीर्तनकाराचं असतं. परंतु अलीकडे जेव्हा कीर्तनकारामध्ये वाचार विळांचा प्रवेश झाला तेव्हापासून ह्या कीर्तनकार आणि प्रवचनकार या गादीवर बसल्यानंतर तिथून भेटणारी बिदागी असेल किंवा त्या गादीवरून केले गेलेले वादग्रस्त वक्तव्य असतील, त्यामुळं समाजामध्ये वातावरण मात्र दूषित होण्याचं काम आहे. आणि ते दूषित झालेल्या वातावरणाचा शोध आणि त्याचा वेध घेतल्यानंतर कळतं की काही कीर्तनकार आपली जीभ किंवा आपली वाचा, आपली वाणी म्हणजे माऊलींच्या शब्दात सांगायचं म्हणजे अनंत वाचाळ बरळती बरळ अशा पद्धतीचं सुरू झालेलं आहे. त्यांचं बरळणं किंवा त्या वाचार वीरांना आवर घालण्यासाठी म्हणून आता जोग संस्थेनं एक आचारसंहिता तयार केलेली आहे, जी आचारसंहिता तमाम कीर्तनकारांना आणि प्रवचनकारांना लागू झालेली आहे. ती चौदा कलमी आचारसंहिता काय आहे हे बघणं गरजेचं आहे. ही आचारसंहिता तयार करणारी जोग वारकरी कीर्तन संस्था ही देवाची आळंदी या ठिकाणी आहे. या संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे ही संस्था कुठल्याही विद्यार्थ्याकडून कधीही पैसे घेत नाही आणि तिथं शिकवणारा शिक्षक सुद्धा कुठलंही वेतन घेत नाही. म्हणजे अध्यात्म हे वैराग्य, भक्ती, विवेक, ज्ञान या मार्गावरती चालावं आणि खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर माऊलीचा, तुकाराम महाराजांचा किंवा ज्या नामदेव महाराजांना आपण आद्य कीर्तनकार असं म्हणतो त्या नामदेव महाराजांचा ज्या वेळेला उल्लेख होतो किंवा वर्णन होतं तेव्हा सुंभाचे करदोडा रक्त्याची लंगोटी नामा वाळवंटी कीर्तन करे, म्हणजे कीर्तन करण्यासाठी सुंभाचा करदोडा होता आणि रक्त्याची लंगोटी होती. त्या नामदेवाचं कीर्तन वाळवंटामध्ये ऐकायला साक्षात पांडुरंग येत होता. आजच्या कीर्तनकाराच्या लक्झरी गाड्या आणि आरामशीर जर वाहनं बघितले तर लक्षात येतं की नामदेवांना जी कीर्तन परंपरा अपेक्षित होती किंवा तुकाराम महाराजांनी जी कीर्तन परंपरा सांगितली होती किंवा माऊलींचा, ज्या माऊलींना इदभर पोटाची टिचभर खळगी भरण्यासाठी गोटभर पाणी आणि चार घास अन्नासाठी जिथं बेहाल व्हावं लागलं त्या माऊलींना जगाच्या कल्याणाचं पसायदान मागितलं.
किंवा कीर्तन करणाऱ्या कीर्तनकारांनी जिथं कीर्तन केलं तिथून द्रव्य घेऊ नये किंवा अन्न सेवन करू नये असं म्हणणाऱ्या तुकाराम महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आज कीर्तनकार त्या तुकाराम महाराजाचे दहा अभंग पाठ करून जर मोठ्या गाडीत चार बंगल्या चार मजली बंगल्यात घरापुढे गाडी, घरावर माडी आणि बायकोच्या अंगावर भारीतली भारी साडी, ही कीर्तन परंपरा नाही. त्यामुळं चौदा कलमी योजना किंवा चौदा कलमी आचारसंहिता लागू करण्याची वेळ का आली याचाही कीर्तनकारांनी आणि प्रवचनकारांनी आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. कीर्तन कशासाठी असतं? नामदेव महाराज असं सांगतात, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. म्हणजे जगामध्ये ज्ञानदीप लावण्यासाठी कीर्तनामध्ये नाचलं जातं. अलीकडे काय चाललंय? वरून कीर्तन आणि आतून तमाशा अशी अवस्था झाली. म्हणून की काय महाराष्ट्रातले थोर साहित्यिक असं म्हणाले होते पु ल देशपांडे की कीर्तनांनी महाराष्ट्रातला समाज सुधारला नाही आणि तमाशानी हा समाज बिघडला नाही. मग तमाशा आणि कीर्तन ही दोन्हीही महाराष्ट्रीय संस्कृतीतली मोठी परंपरा आहे आणि लोकसंस्कृतीनं, बहुजन संस्कृतीनं या दोन्हीही परंपरेला खऱ्या अर्थानं जनाधार दिला गेलेला आहे. आज जर समजा कीर्तनाकडे गर्दी असेल आणि कीर्तनकारांची एवढी जर समजा दोन दोन वर्षाची वेटिंग असेल तर त्या तमाम कीर्तनकारांनी एक आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे की ज्या संस्थेनं तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज किंवा नामदेव महाराज किंवा एकनाथ महाराज या सगळ्यांचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करून हरिपाठ, गाथा, काकडा, ज्ञानेश्वरी या सगळ्या गोष्टीचं सखोल अगोदर अध्ययन झालं पाहिजे आणि ज्याचं सखोल अध्ययन असेल त्यांनीच कीर्तन करण्याचा त्यांना अधिकार आहे. ही पहिली त्यामधलं कलम आहे. त्याच्यानंतरचं कलम म्हणजे साधकांनी किंवा कीर्तन करणाऱ्यांनी साधक अवस्थेमध्ये म्हणजे विद्यार्जन करायचं असतं, त्यांनी त्यांच्या कीर्तनातून समाजाला भक्ती, वैराग्य, ज्ञान या गोष्टी सांगायच्यात. समाजाला आपल्या कीर्तनातून कविता, हिंदी चित्रपटाचे गाणे असल्या गोष्टी करण्याची गरज नाही, कारण संत वाङ्मय एवढं परिपूर्ण आहे ज्या वाङ्मयांनी या समाजाला धारण करणं म्हणजे भागवत धर्म ज्याला म्हणतो ती भागवत धर्म किंवा वारकरी संप्रदाय हा खऱ्या अर्थानं इथल्या सगळ्या संप्रदायात किंवा महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकावर राहणं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या वारकरी संप्रदायामध्ये संत वाङ्मय असताना सुद्धा त्या संत वाङ्मयातले दाखले संदर्भ देऊन समाज जागृती करणं, समाजाची दिशा किंवा समाजाची जडणघडण व्हावी हे त्या पाठीमागचं मोठं सर्वात भूमिका ही प्रवचनकाराची आणि कीर्तनकाराची असावी ही अपेक्षा या कलमामध्ये आहे. सगळ्यात महत्वातली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या कीर्तनातून कुठलेही वादग्रस्त विधानं करायचे नाहीत किंवा एकमेकावर टीका करण्यासाठी, एकमेकांचा अपमान करण्यासाठी कीर्तनाचा उपयोग केला जाऊ नये. या कलमामधलं सगळ्यात महत्वातलं कलम म्हणजे कीर्तन हे कोण्या श्रीमंतासाठी, कोण्या प्रसिद्ध व्यक्तीसाठी, त्याच्यासाठी कीर्तनकारांनी स्वतःच्या कीर्तनाचा उपयोग त्या श्रीमंताचा नादाला लागून किंवा धनापायी त्यांनी त्या ज्ञानाचा तिथं अपव्यय करू नये. ही एक त्यामधलं सगळ्यात महत्वाचं कलम आहे. आणि पुढचं एक महत्वाचं कलम ही आहे की कीर्तनकारांनी, प्रवचनकारांनी स्वतःची जबाबदारी ओळखली पाहिजे की आपण कीर्तन आणि प्रवचन करतो ती भक्ती आहे, ती सेवा आहे, धंदा नाही. अलीकडे बऱ्याच जणांनी स्वतःच्या प्रसिद्धीला, पैशाला किंवा काही जणांनी दहा दहा गाड्या बदलल्या, दहा दहा माड्या बांधल्या. मग हे सगळं पैशाचं वैभव कीर्तनातून आणि प्रवचनातून जर उभा करत असतील तर तुकाराम महाराजांना अपेक्षित असलेला वारकरी हा नाही, नामदेव महाराजांना अपेक्षित असलेला कीर्तनकार हा नाही, किंवा माऊलींना अपेक्षित असलेली भक्ती ही नाही. मग आजच्या कीर्तनकाराला जर हरिपाठ, काकडा, गाथा, ज्ञानेश्वरी हेच जर समजा नाही जमलं, फक्त येणं, दोन तासाची करमणूक करणं, कीर्तनामध्ये कविता गाणे म्हणणं म्हणजे कीर्तन नाही. कीर्तन हा मनोरंजनाचा, करमणुकीचा कला प्रकार नाही. कीर्तन हे भक्ती, विवेक, वैराग्य, साधना, समाजाची बांधणी आणि सगळ्यात महत्वातली गोष्ट म्हणजे पांडुरंगाचं चिंतन करणं आहे. म्हणूनच की काय माऊलींनी हरिपाठाच्या पहिल्या अभंगामध्ये सांगितलं होतं, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. म्हणजे फक्त हरिहरी जरी तुम्ही म्हटलात तरी तुम्हाला तुमचं आहे. फक्त देवाच्या दारामध्ये क्षणभर उभारणं, त्याच्यासाठी मोठी जाहिरातबाजी, महागडे कीर्तनकार प्रवचनकार आणावं आणि काहीतरी मोठं प्रदर्शन मांडावं, हे जे चाललेलं आहे या सगळ्या अनिष्ट प्रथा रूढी तयार होऊ नयेत म्हणूनच की काय जोग संस्थेतून ही नवीन आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्वातलं कीर्तनकारांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या कीर्तनातून अंधश्रद्धा, बुवाबाजी ह्या गोष्टीला त्यांनी थारा द्यायचा नाही. कारण जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या कीर्तनामध्ये एकच वाक्य असं सांगितलं की नऊशे सहा असे पुत्र होते, का करणे लागे पती. म्हणजे जर समजा विज्ञानवाद संतांनी जर त्यांच्या तुकाराम महाराजांनी गाथेत मांडला असेल, आज तुम्ही ज्या विचार विज्ञानाचा करताय त्याचा कितीतर आधी बाराव्या शतकामध्ये माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये तो विचार मांडलेला होता. म्हणजे माऊलींना विज्ञान माहिती होतं, माऊलींना इथलं शास्त्र माहिती होतं, माऊलींना सगळं ज्ञान होतं, तरी सुद्धा माऊलींनी आपल्या ज्ञानाचा उपयोग प्रापंचिक, सांसारिक, व्यवहारिक माया, पैसा, सत्ता, पैसा, अडका, प्रसिद्धी या गोष्टीसाठी केलेला नाही. त्या माऊलींना शेवटी ज्ञान जगासाठी उघडं करायचं होतं, म्हणून जगाच्या कल्याणाचं पसायदान त्यांनी मागितलेलं होतं. वारकरी संप्रदाय असेल किंवा कीर्तन परंपरा असेल, ही परंपरा जगाला, समाजाला दिशा देण्याचं काम करत असती. त्या दिशेचे दिशावाहक तुम्ही आहात. म्हणून कीर्तनकारांनी आणि प्रवचनकारांनी स्वतःची नैतिक जबाबदारी समजून आपण त्या गोष्टीचं पालन केलं गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वातलं सांगतो, आणि मी या ठिकाणी माझे विचार जे जोग संस्थेनं किंवा ज्या वारकरी संस्थेनं हे जे नवीन चौदा कलम आचारसंहितेच्या रूपानं लागू केलेले आहेत, कारण वारकरी ही जी संस्था आहे आळंदी देवाची या ठिकाणची, ती संस्था निरपेक्षपणे, निस्वार्थपणे, विवेक बुद्धीनं, वैराग्य भावनेतून काम करणारी आणि कीर्तनकार घडवणारी आहे. त्या संस्थेमध्ये पाच पाच वर्ष राहून साधना करणारेही कीर्तनकार आहेत, ज्यांची ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहे, गाथा मुखोद्गत आहे, काकडा हरिपाठ ऐकावा असेही तिथून ज्ञानी, पंडित, प्रज्ञावंत, भक्ती संपन्न असे सुद्धा आज कीर्तनकार महाराष्ट्राला त्या संस्थेनं दिलेले आहेत. म्हणून त्या संस्थेपैकी प्रती आदराची भावना आहे आणि त्या संस्थेचा गौरव ह्याच्यासाठी की शंभर वर्ष एका संस्थेनं पूर्ण करणं ही साधी गोष्ट नाही, ती त्या संस्थेनं केलेली आहे. त्यामुळं त्या संस्थेच्या ज्या काही चौदा कलमी आचारसंहिता त्यांनी जाहीर केलेली आहे, त्या आचारसंहितेचं पालन करणं हे प्रत्येक कीर्तनकार, प्रवचनकार, वारकऱ्यांचं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळं त्या प्रत्येकांनी त्या कर्तव्याला जागलं पाहिजे. शेवटचं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. कीर्तन हा सगळ्यात महत्वातला आजच्या एकविसाव्या शतकातला भक्तीमधला आणि नवविधा भक्ती ज्याला म्हणतो त्याच्यामधली एक महत्वाची भक्ती म्हणून या कीर्तनाकडे बघितलं जातं. त्यामुळं नामदेव महाराजांनी त्या काळात सांगून ठेवले बाराव्या शतकामध्ये, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप ज लावू जगी. म्हणजे कीर्तनामध्ये जो आनंद असतो, भक्तीमध्ये जे समाधान असतं, ती समाधान आणि तो आनंद पिढ्यान पिढ्या इथल्या समाजाने घेतलेला आहे. जगानं या सगळ्या गोष्टीला आदर्श, आदरणीय मानलेला आहे. म्हणून ज्ञानोबा माऊलींच्या, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या किंवा आद्य कीर्तनकार असलेले नामदेव महाराज या सगळ्यांची, शांतीब्रह्म एकनाथ महाराज या सगळ्यांच्या साहित्याचा, विचाराचा प्रचार आणि प्रसार करून समाजाला दिशा देण्याचं, भक्तीचं, वैराग्याचं, विवेकाचं वातावरण पसरवण्याचं आणि समाजामध्ये एक चांगला माणूस, चांगला समाज घडावा यासाठी कीर्तनकाराने आणि प्रवचनकारांनी प्रेर प्रयत्नरत राहिलं पाहिजे. एवढाच थांबतो. विचार आवडले असतील तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपलाच प्राध्यापक डॉक्टर मकरंद गिरी. धन्यवाद.